नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबई नाशिक मुंबई महामार्गाच्या सुरू असलेल्या कामाचा आढावा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात घेतलाय. संबंधित सर्व अधिकाऱ्यांना काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे यावेळी त्यांनी निर्देश दिले आहेत. या संदर्भात त्यांनी संवाद साधलाय, पाहुयात.
माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार नाशिक पासून तर ठाणेपर्यंत जो रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि त्याच्यामुळे होणारी ट्रॅफिक जाम या संदर्भामध्ये आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीला एम एस आर डी सीचे सर्व अधिकारी, त्याच्यासोबतच नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी, पी डब्ल्यू डी बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, आर टी ओ, ट्रॅफिक आणि इतरही सर्व संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर एम एस आर डी सीचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत तेवीस किलोमीटर आणि नाशिक पासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे सत्त्याण्णव किलोमीटर या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झाली. रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाहीत याची काळजी त्या ठिकाणी घेणे, जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून कामकाज करणं आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आसनगाव जवळचं जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे. परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्रॅफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला. जिंदाल कंपनी जवळचा जो काही रस्त्याचं फ्लायओव्हरचं काम चालू आहे त्या संदर्भातली चर्चा झाली. परिवार गार्डन जवळच्या पुलाच्या संदर्भातली चर्चा झाली आणि इगतपुरी जवळ पण जो काही समृद्धी महामार्गाकडे जाणारा जो काही रस्ता आहे, तर नॅशनल हायवेचे जे काही हे चार पाच पॉइंट्स आहेत या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होऊन त्या ठिकाणी ताबडतोबीने अंमलबजावणी करण्याचे निर्णय झालेले आहेत. त्याच्यासोबतच एम एस आर डी सीचा जो काही वडपेपासून तर ठाण्यापर्यंतचा पोर्शन आहे त्या संपूर्ण भागामध्ये जिथे जिथे पुलांची कामं चालू आहेत अंडरपासच्या संदर्भामध्ये ती कामं लवकरात लवकर पूर्ण करून त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घेण्याचा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जी काही जड वाहनं आहेत त्या जड वाहनांच्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन काढून त्यांना एक वेळेचं बंधन शहरामध्ये येणं आणि बाहेर जाणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचाही निर्णय त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मला वाटतं की पोलिसांच्या मदतीला, ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला आता एकशे सत्तर पोलीस मित्र ठाणेपासून तर वडपेपर्यंत पोलिसांना सहकार्याच्यासाठी ऑलरेडी देण्यात आलेले आहेत. त्यांनी सुद्धा प्रभावी काम त्या ठिकाणी संपन्न केलं पाहिजे असंही सूचना करण्यात आलेली आहे. आणि त्यातल्या त्यात जे काही ट्रॅफिक जाममुळे लोकांना अडचण होते तर कोणती वाहनं कोणत्या लेनने चालली पाहिजे, जड वाहनं दुसऱ्या तिसऱ्या लेनमधनं चालली पाहिजे, जी काही लहान वाहनं आहेत त्याला पहिली लेन खुली ठेवणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं अशी सूचना आणि निर्णय आजच्या बैठकीमध्ये संपन्न झालेला आहे. मला वाटतं की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत याचे दृश्य परिणाम फील्डवर त्या ठिकाणी दिसून आले पाहिजेत असा सारांश आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाला. आणि जर याची प्रभावी अंमलबजावणी झालेली दिसून आली नाही तर त्या त्या भागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असाही निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की नाशिक पासून तर ठाणेपर्यंत जे काही ट्रॅफिक जाम होते यामुळे अनेक नागरिकांना त्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्याच गोष्टीची गंभीरपणे नोंद घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या बैठकीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते. प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने पूर्ण शक्तीनिशी हा विलंब कसा टाळता येईल, प्रवाशांना त्रास कमीत कमी कसा होईल त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे.
माझी या निमित्ताने सर्व नागरिकांना पण विनंती असणार आहे की आपणही थोडंसं सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी की जेणेकरून याच्यातनं आपल्याला एक सुकर मार्ग क्रमण त्या ठिकाणी करता येईल.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे आणि ठाणे बदलते अशा मोठ्या गप्पा मारणाऱ्या आणि स्वच्छतेचे अनेक पुरस्कार घेणाऱ्या ठाणे महापालिकेच्या घनकचरा विभागाचा कारभार अक्षरशः चव्हाट्यावर आलाय. आज सकाळी उघड्यावर कचऱ्याची वाहतूक करणारा डंपर रामचंद्रनगर येथे बंद पडला. या डंपरमुळे तब्बल तासभर वाहतूक कोंडी झाली. अखेर बंद पडलेल्या कचऱ्याच्या डंपरला जेसीबीने धक्का मारत नितीन कंपनी सिग्नलपर्यंत आणण्यात आला. दरम्यान ज्या वाहनांमधून वाहतूक केली जाते त्यातील बरीच वाहने ही नादुरुस्त असल्याच्या तक्रारी कामगारांनी काही दिवसांपूर्वी केल्या असताना आता तरी ठेकेदारांवर प्रशासनाचा अंकुश राहणार का, असा सवाल ठाणेकरांनी उपस्थित केला आहे.
रिक्षा चालकांना शिस्त लावण्यासाठी ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरल्याने प्रवाशांना सुखद अनुभव येत असून बेशिस्त रिक्षा चालकांना मात्र चाप बसलाय. प्रवासी सांगेल तिथे भाडे घेऊन जाणे रिक्षा चालकांना बंधनकारक असेल. भाडे नाकारल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिलाय. आमदार निरंजन डावखरे यांनी बेशिस्त रिक्षा चालकांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी, वाहतूक विभाग, पोलीस अधिकारी आणि रिक्षाचालक युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रवाशांच्या हिताची नियमावली तयार करण्यात आली आहे. त्याचे पालन रिक्षाचालकांनी करावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून रोज सुमारे सहा लाखांहून अधिक प्रवासी रेल्वेने प्रवास करतात. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी प्रवासी मोठ्या प्रमाणात रिक्षांचा वापर करत असतात. याचा गैरफायदा घेत बहुतांश रिक्षाचालक अडलेल्या प्रवाशांच्या मजबुरीचा फायदा घेत मनमानी भाडे आकारतात. जवळचे भाडे नाकारतात तर मीटरप्रमाणे भाडे न घेता जास्त भाडे वसूल करतात. नियमांपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करतात. वाहतूक विभागाने ठरवून दिलेल्या रांगेत उभे न राहता रांगेच्या बाहेर रिक्षा उभी करून स्थानकामधून आवाज देऊन प्रवासी घेऊन जातात. या सर्व प्रकारात सतत चाप लावण्यात आलाय. वाहतूक पोलीस, प्रादेशिक परिवहन विभाग आणि पोलीस संयुक्तपणे या ठिकाणी कायदा मोडणाऱ्या रिक्षा चालकांवर नजर ठेवून कठोर कारवाई करणार आहेत. दोन दिवसांपूर्वीच ठाणे स्टेशन पश्चिम येथील सॅटिस पुलाखाली असलेला रिक्षा स्टँड स्टेशन परिसराच्या ठिकाणी प्रादेशिक परिवहन, वाहतूक विभाग आणि पोलिसांनी पाहणी करून रिक्षा चालकांचा बेशिस्तपणा पाहिला होता. याबाबत आमदार निरंजन डावखरे यांच्याकडेही प्रवाशांनी अनेक तक्रारी केल्या होत्या. या सर्वाचे फलित म्हणून आता स्टेशन परिसरात रिक्षा चालकांना कमालीची शिस्त लागणार आहे. शिस्त मोडणाऱ्या रिक्षा चालकांवर वाहतूक विभाग, प्रादेशिक परिवहन विभाग आणि पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. कायदा मोडल्यास एकाच वेळी तिघांचा कारवाईचा अशा रिक्षा चालकांना सामना करावा लागणार आहे. यामुळे बेशिस्त रिक्षा चालकांचे धाबे दणाणले आहेत.
हा शिस्त लावायचा प्रयत्न असा केला आहे एम एल पाटील साहेब अं, मॅडम आणि जी सी बी राठोड साहेब आणि चौधरी साहेब आणि अ, इथले अ, ठाणे आमंत्रण त्यांनी अशी शिस्त चालू केली, पॅसेंजरला व्यवस्थित रिक्षा भेटली पाहिजे आणि रिक्षावाल्यांना बी शिस्त लागली पाहिजे. पण आज आर टीची आणि ट्रॅफिकवाल्याची दोन्ही माणसं इथं उभी आहेत आणि शिस्त रिक्षाला लागते आहे. पण एवढंच आर टी ओ येताना काय होतं, ते प्रमाणित रिक्षावाले असतात ते यायला आतपर्यंत घाबरतात. त्यांनी जरी त्या रिक्षा लोकांना रिक्षा बी भेटत नाही बघा, एवढी लाईन लागली. आणि आज एवढं असं झालेलं आहे तर पाणी त्याला पाहिजे पाणी दिलेलं आहे, त्यामुळे रिक्षा कमी आहे. मग त्याच्यामुळे आज शिस्त ट्रॅफिकवाले आणि युनियनची माणसं बी उभी आहेत तिथे, सकाळपासून ते लोक हेल्प करतात. पण आम्ही युनियनची रिक्षा इथे एकही लावून दिली नाही. जोपर्यंत आम्हाला डी सी पी साहेब आणि हेमंत पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही आमची नेरळ भाईंदर लाईन आणि बाकीची लाईन दोन लाईन आहेत ते बंद केलं, तोपर्यंत आम्ही रिक्षा लावणार नाही. पण आम्ही हेल्प लाईनला करत आहोत.
मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांना दणका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातील अनेक नगरसेवक अजितदादा पवार यांचे नेतृत्व मान्य करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दाखल. कळव्यातील माजी विरोधी पक्षनेते तथा माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका रीटा यादव, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, समाजसेवक राजनाथ यादव आणि मुंब्र्यातील माजी नगरसेविका रुपाली गोटे, माजी नगरसेविका अश्विन राऊत, समाजसेवक इब्राहिम राऊत, माजी नगरसेवक शेख जफर नोमानी, माजी नगरसेविका हफिजा नाईक, समाजसेविका नेहा नाईक, समाजसेवक काफिल शेख, माजी नगरसेविका अन्सारी साजिया परवीन सरफराज, समाजसेवक राजू अन्सारी, समाजसेवक सरफराज अन्सारी, माजी नगरसेविका हसीना अब्दुल अजीज शेख, समाजसेवक अजीज शेख, मुमताज शाह, मेहमूद शेख, सय्यद शमविल यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेश प्रवक्ते तथा ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी माजी नगरसेवक शेख जाफर नोमानी यांची मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी, मुमताज शहा यांची जिल्हा सरचिटणीस मुंब्रा कळवा प्रवक्तेपदी तर मेहफूज शेख यांची शीळ डायघर ब्लॉक अध्यक्षपदी तर सय्यद शमविल यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याप्रसंगी माजी नगरसेविका वहिदा खान, अंकिता शिंदे आणि मुंब्रा कळव्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.